गुड मॉर्निंग गाईज, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पहाटे आम्ही चार वाजता उठलो होतो आणि सगळं आवरेपर्यंत आम्हाला पाच साडेपाच झाले होते. साधारणपणे पावणे सहाला आम्ही घरातून निघालो, कारण की आज आम्हाला जायचं होतं आमच्या दीदींच्या प्री वेडिंग शूटसाठी. तर आम्ही सकाळी लवकर निघाल्यामुळे एकदम टायमिंगला तिथे पोहोचलो आणि सकाळी झाले होते पोहोचेपर्यंत. तर पहिलं जे शूट होतं ते मंदिरामध्ये करायचं ठरलं होतं. तर आम्ही लव सकाळी लवकरच मंदिरामध्ये सुद्धा पोहोचलो आणि हाच तो मंदिराबाहेरचा एरिया आहे बघा पार्किंगचा. आणि खूप झाडे असल्यामुळे ना खूप भारी आणि छान वाटत होतं सकाळी सकाळी, प्रसन्न वातावरण एकदम मंदिरामध्ये गेल्यामुळे. आणि झाडे तर खूपच आहे, पक्ष्यांचा किलबिलाट तर इतका चालला होता सकाळी सकाळी की खूपच. आणि तिथे गर्दीसुद्धा नव्हती बाकीच्या कपल्सची आणि लोकांची सुद्धा, त्यामुळे प्री वेडिंग शूटला सुद्धा लवकरच सुरुवात झाली. आणि हे बघा ते सुंदर असं गार्डन मंदिराच्या कडेने आहे हे. आणि हे चांगावटेश्वराचं मंदिर आहे, म्हणजेच महादेवाचं मंदिर आहे बघा. खूप प्राचीन काळातलं दगडी बांधकामातलं हे मंदिर आहे आणि खूप सुरेख असं त्याच्यावरती कामसुद्धा झालेलं आहे मंदिरावरती. आणि हा जो एरिया आहे तो मंदिराच्या आतला एरिया आहे आणि याच्याकडेने सुद्धा छोटी छोटी सुद्धा मंदिरं आहे बाकीच्या देवांची. आणि मंदिराच्या कडेनेच एवढी झाडे आहे बघा, फुलांची झाडं तर भरपूरच आहे. आणि फोटोग्राफर आले होते तर त्यांनी त्यांचं काम चालू केलं होतं शूटचं. तर तोपर्यंत आम्ही आजूबाजूचा एरियासुद्धा फिरून बघत होतो तोपर्यंत. आणि दोन्ही साईडला मंदिराच्या खूप मोठी दीपमाळसुद्धा आहे. आणि मंदिराचा एरिया खूप मोठा असल्यामुळे ना बाकीच्या कपल्सला सुद्धा फोटोशूटसाठी भरपूर अशी जागासुद्धा होती. मग आम्ही तोपर्यंत मंदिरामध्ये जाऊन दर्शन वगैरे घेतलं आणि मग जरा वेळ इकडे तिकडे फिरलो. आणि पहिल्यांदा मंदिरामध्ये जाताना ना एंट्रीलाच पाय धुवून जाण्याची व्यवस्था आहे बघा, नंतर तुम्हाला दिसेलच या व्हिडिओमध्ये. आणि हे तर खूप सुंदर असं झाड आहे बघा शूटसाठी, चाफ्याचं झाड आहे ते. आणि आतल्या साईडला सुद्धा पाण्याची सोय आहे भरपूर अशी. आणि मग काही कपल्ससुद्धा इथे प्री वेडिंग शूटसाठी यायला लागले होते. आणि तुम्हाला माहितीच असेल की लग्नाचा सीझन असल्यामुळे ना भरपूर अशी मंदिरामध्ये सुद्धा काही वेळानंतर गर्दी व्हायला लागली होती प्री वेडिंग शूटसाठी कपल्सची. पण तोपर्यंत दीदींचं प्री वेडिंग शूट बऱ्यापैकी आवरलं होतं. मग काही वेळाने आम्ही मंदिराच्या बाहेर गेलो आणि गार्डनमध्ये आणि समोरच्या एरियामध्ये सुद्धा काही फोटोज आणि व्हिडिओज झाले. आणि आमच्या लग्नाचं सुद्धा प्री वेडिंग शूट इथेच झालेलं आहे. तर नक्कीच मी एखाद्या दिवशी आमच्या प्री वेडिंगचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे मंदिरामध्ये सुद्धा खूप छान अशी धून वाजत होती, त्यामुळे खूप प्रसन्न वातावरण झालं होतं इथे मंदिरामध्ये सुद्धा.
आता अकरा साडे अकरा वाजलेले आहेत आणि आमचं प्री वेडिंगचं शूट झालं आहे. आता आम्ही पुढे जाणार आहे आणि तुम्ही नक्कीच हा व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला खूप मजा येईल आणि खूप काही बघण्यासारखं आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्कीच बघा. आता आम्ही पुढे जातो, पुढचं लोकेशन मी सांगणार नाही, पण आपण गेल्यानंतर तुम्हाला समजेलच.
आणि मग फोटोशूट संपत आलं होतं तोपर्यंत ते सगळ्यांसाठी नाश्ता आणायला गेले होते आणि मग सगळ्यांनी पोटभर असा नाश्ता केला. आणि मग आम्ही काही वेळानंतर तिथून निघालो, कारण की आम्हाला दुसऱ्या लोकेशनला जायचं होतं शूटसाठी. आणि तिथला लुक वेगळा होता एकदम फोटोशूटसाठीचा. आणि इथे रूम असल्यामुळे ना आम्ही इथे सगळं आवरून त्या लोकेशनला जाणार होतो. तर मग आवरल्यानंतर आम्ही इथे निघालो आणि पुढच्या लोकेशनचं एवढं काही माहिती नव्हतं, पण तरीसुद्धा आम्ही टायमिंगला त्या लोकेशनला पोहोचलो.
आपलं दुसरं लोकेशन आहे, इथे आम्ही आलेलो आहे. इथं पाहुण्यांचं घर आहे. तर खूप सुंदर असं पुरातन काळातलं घर आहे, तुम्हाला दाखवते. बघा असा झोपाळा पण आहे आणि खूप प्राचीन काळातलं खूप छान आहे, पारंपरिक पद्धतीचं घर आहे. आणि इथं आता शूट चालू आहे. इकडे बघ. म्याव म्याव.
आणि मग काही वेळातच आम्ही या लोकेशनला सुद्धा पोहोचलो. खूप छान अशी शेती होती फुलांची तिथे आणि शेजारीच छान असा जुन्या टाईपचा वाडासुद्धा होता दगडी बांधकामातला. आणि खूप भारी होतं लोकेशन ते, ऑन the spot भेटलेलं लोकेशन होतं आम्हाला. आणि चिंचेच्या बागा होत्या, चिक्कूच्या बागा होत्या, म्हणजे जो सासवडचा एरिया आहे ना बागायती, तो हा एरिया आहे. आणि खूप भारी होतं. पाहुण्यांचं घर तर एकच नंबर होतं हे. खूप असं गार्डन वगैरे होतं आणि वेगवेगळी फुलांची झाडं होती. आणि इथे फोटोशूट झालं ते तर एकच नंबर झालेलं आहे. तुम्हाला नक्कीच प्रीवेडिंगच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि मग इथे फोटोशूट झालं काही वेळानंतर आणि मग यानंतर आम्ही दुसऱ्या लोकेशनला पोचलो होतो. म्हणजे याच्या शेजारीच शेतामध्ये सुद्धा करायचं होतं प्रीवेडिंग शूट, तर त्यासाठी आम्ही शेजारच्या शेतामध्ये गेलो.
आणि इथं आता शूट झालं, आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जातोय, म्हणजे शेतामध्ये आहे.
म्हणजे वाड्यातलं फोटोशूट झाल्यानंतर वाड्याच्या शेजारीच ही फुलांची शेती होती, तर तिथेच मग ऑन the spot करायचं ठरलं फोटोशूट, कारण की त्यासाठी वेगळी शेती बघितली होती, पण ही फुलांची शेती सगळ्यांनाच आवडली. मग इथेच फोटोशूट करायचं ठरलं आणि मग खूप छान असं या शेतामध्ये सुद्धा फोटोशूट झालं. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही शेजारीच पाहुण्यांचं घरसुद्धा होतं, म्हणजे त्यांनीच हे सगळं लोकेशन वगैरे
सगळं शोधून दिलं होतं आम्हाला आणि खूप छान होतं. त्याच्यानंतर मग त्यांच्या घरी गेलो आणि मस्तपैकी पाहुणचार वगैरे झाला, चहा पाणी वगैरे केलं आणि मग आम्ही काही वेळाने तिथून निघालो आणि त्यांच्याच घराच्या साईडलाच दुसऱ्या शेतामध्ये सुद्धा काही फोटोज आणि व्हिडिओज काढायचे होते, तर त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो. आणि तिथे सुद्धा खूप अशा मोठ्या मोठ्या चिंचेच्या बागा होत्या आणि खूप बागायती एरिया असल्यामुळे ना खूप हिरवळ आणि खूपच हिरवगार असल्यामुळे ना खूप भारी वाटत होतं इथे शेतामध्ये तरी. आणि तिथे काही शेतकरी सुद्धा आले होते फोटोज आणि व्हिडिओ बघण्यासाठी प्रीवेडिंगचं. आणि मग तिथलं शूट झाल्यानंतर मग दुपारच्या वेळेस आम्ही निघालो पुढच्या लोकेशनला. पण त्या अगोदर ना दुपारची वेळ असल्यामुळे सगळ्यांना भूक लागली होती, तर मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो जाता जाता आणि तिथेच मस्तपैकी पोटभर असं जेवण केलं आणि मग नेक्स्ट शूटसाठी त्या ठिकाणी पोहोचलो होतो. तर पाच वाजून गेले होते बघा तिथेच पोहोचायला. तर सनसेट पॉईंट असा पटापटा चालला होता आणि नेमकं त्या टायमिंगला शूट करायचं होतं. तर तिथे पोहोचलं की लगेचच दीदींनी आवरलं आणि दादांनी पण, आणि लगेचच शूटला सुद्धा सुरुवात झाली आणि खूप छान वाटत होतं. पक्षी वगैरे असल्यामुळे खूपच भारी वाटत होतं.
फायनली आम्ही इथे पोहोचलोय आता आणि तुम्हाला याच्यावरून कळलंच असेल की हे कोणतं लोकेशन आहे. तर खूप छान लोकेशन आहे प्री वेडिंगसाठी आणि तुम्हाला दाखवते, खूप वेगवेगळ्या प्रकारचे सेटसुद्धा आहेत. तर बघा, हा एक सेट आहे, प्री वेडिंग शूटसाठी आलेले आहेत हे सगळे आणि सनसेट पॉईंट आलेला आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय, असं फ्रेश वाटतंय.
आणि इथे आम्ही पोहोचलोय ते विहीरमधलं ठिकाण आहे आणि जवळचंच लोकेशन शोधलं होतं, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ नको जायला, कारण की काय होतं लांबचं ठिकाण बघितलं तर ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ जातो आणि पाहिजे असा मूड शूटसाठी राहत नाही प्रीवेडिंगचा, कपल्सचा. आणि मग जवळचं शोधल्यामुळे शूटसुद्धा खूप छान झालं. एका दिवसामध्ये सुद्धा खूप भारी असं पाहिजे असं शूट झालं आणि खूप वेगवेगळे सेटसुद्धा आहे. फक्त संध्याकाळची वेळ असल्यामुळे जास्त काही शूट केलं नाही, बराच वेळ संध्याकाळी पण शूट चालू होतं आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही घरी निघालो. आणि याचासुद्धा प्रीवेडिंगचा व्हिडिओ मी मोठा व्हिडिओ लवकरच येणार आहे आणि तो सुद्धा लवकरच यूट्यूब चॅनलवरती अपलोड करेल, तर तुम्ही नक्कीच आवर्जून बघा. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात अशाच काही नवीन गोष्टी घेऊन पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनल बघा आणि आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.